सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्या सगळ्यांसाठी द्री श्री देवी भागवत पुराण हे ग्रंथ घेऊन आलेली आहे आणि हे सुद्धा खूपच सोप्या मराठी भाषेमध्ये आहे. हे ग्रंथ पठण मी करणार आहे, जेणेकरून आपण हे श्रवण करू शकता आणि देवीला भगवतीला हे तिच्या ज्या भक्तांपर्यंत पोहोचवायचं असेल त्याच्यासाठी ती मला माध्यम बनवून हे त्यांच्यापर्यंत पोहोचवेल. आजच्या धक्काबुक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला पठण करण्यासाठी वेळ मिळत नाही, तरी आपण हे श्रवण करू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई देवी भगवती, तुझ्या ज्या कुठल्या भक्तापर्यंत हे पोहोचवायचं असेल तर ते माझ्या माध्यमातून पोहोचू दे आणि माझ्या वाणीवरती सरस्वती विराजमान राहू दे जेव्हा मी तुझं भागवत पुराण सांगेन. हाच आशीर्वाद आई मला दे. श्री देवी भागवत पुराण. अठरा पुराणांना भारतीय संस्कृती आणि धर्मतत्वांचे सामान्य जनांसाठी विद्वान महर्षींनी संकलन केले आहे. नीती, सदाचार आणि सच्चरित्र यांचे शिक्षण देणारे आसेतू हिमाचल शिक्षक म्हणजे ही पुराण होत. म्हणजे ब्रह्मदेवाने समस्त शास्त्रांमध्ये प्रथम पुराणे अवलोकिली, कारण जगात सर्वश्रेष्ठ ज्ञान देणारी पुराणे हीच होते. ही पुराणे मुळात ब्रह्मदेवाने निर्माण केली असे म्हणतात आणि व्यासांनी त्या ग्रंथरूप दिले. या अठरा पुराणात श्री देवी भागवत पुराणांचा उद्देश शक्ती तत्वाचे प प्रतिपादन का होय. शक्ती हीच विश्वाची मूळ आधार होय हे या पुराणात विविध कथाप्रसंगांनी स्पष्ट केले आहे. गायत्री महत्व या ओघातच येते. सावित्री आगळी कथा याच पुराणात आलेली आहे. ज्ञान आणि आचार्याचा समन्वय कथा सूत्रातून साधण्याचा प्रयत्न जग जागोजाग केलेला आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री देवी भागवत पुराण अध्याय एक. शुकदेवांचा जन्म. सर्व चैतन्य जीवांचा आत्मा आणि विद्यारूपी देवी यांना स्मरून मी नमस्कार करतो. विद्यादेवी शुभ कार्यासाठी आमच्या बुद्धीला प्रेरित करत असे. शौनक म्हणाले, हे सुता, तुम्ही धन्य आहात, कारण तुम्ही कृष्ण मुनिरचित दिव्य पंचलक्षणी तसेच रहस्ययुक्त अठरा पुराणांचे अध्ययन केले आहे. सत्यवतीचा मुलगा व्यास यांच्या कृपेने आपण संपूर्ण ज्ञान मिळवले आहे. आमच्या भाग्याने आपण या नैमिषारण्य क्षेत्री आले आहात, म्हणून आम्ही सर्व मुनी समाज तसेच कलिभयानी आर्त असे दिव्यश्रेष्ठ येथे जमलो आहोत. पुण्यप्रदायिनी श्रेष्ठ अशी पुराणकथा ऐकण्याची इच्छा मनात बाळगून आम्ही येथे आलो आहोत. म्हणून आपण शांत चित्ताने ब्रह्मदेव संमत पुराण कथन करण्याची कृपा करावी. हे सूत, भागवतरूपी अमृत प्राप्त करून घेऊन निश्चितच मनुष्य संकटमुक्त होतो. हजार यज्ञ करून प्राप्त झालेल्या अमृताचे मनुष्याला जरी स्वर्गप्राप्ती झाली तरी शांती मात्र लाभत नाही, कारण या यज्ञाचे फळ म्हणजे स्वर्ग आणि पुण्य संपले की पुन्हा मृत्यूलोकी परतावे लागते आणि भवचक्रात प्राणी सदा फिरत राहतो. ज्ञानाशिवाय मुक्ती नाही आणि अज्ञानाने मनुष्य त्रिगुणात्मक कालचक्रात गुरफटला जातो. त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर ज्ञानप्राप्ती हवी. म्हणून आपण आम्हाला सर्व रसांनी युक्त असे भागवत पुराण सांगा. ऋषी म्हणाले, हे सूत, आपण आम्हाला व्यासांचा मुलगा शुकदेव याची कथा सांगा. त्यांचा जन्म कसा झाला, त्यांनी अल्पकाळातच संपूर्ण पुराणे कशी वाचली? सूत म्हणाले, प्राचीन काळची गोष्ट आहे. सत्यवतीचा सुपुत्र व्यास तेव्हा सरस्वती नदीच्या तीरी राहत असत. एकदा आपल्या आश्रमातील चिमण्यांची आपल्या पिल्लांवर वात्सल्य पाहून व्यास भारावून गेले आणि त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी तप करावेच ठरविले. त्यासाठी त्याने भेरू पर्वताकडे निघून गेले. तेथे गेल्यावर त्यांना विचार पडला, मी आता विष्णू, रुद्र, इंद्र, ब्रह्मा, सूर्य, गणेश, कार्तिकेय, अग्नी वा वरुण कोणत्या देवाची उपासना करू? कोण माझे इच्छित पूर्ण करेल? व्यास अशा प्रकारे विचारात पडले असताना वीणाधारी नारद मुनी तेथे अचानक आले. नारदांना पाहत व्यासांना आनंद झाला. त्यांनी आसन अर्घ्य देऊन त्यांचे कुशल विचारले. नारदांनी आपले कुशल आहे हे सांगून व्यासांना विचारले, हे वेद्यपमन, आपण असे चिंतातूर का? तेव्हा व्यास उत्तरले, मुनिवरा, मी पुत्रप्राप्तीसाठी तप करू इच्छितो, पण नक्की कोणत्या देवाचे तप करू समजत नाही, तरी आपण मला मार्ग दाखवा. नारदांनी सांगितले, हे पाराशर सुवन, माझे वडील ब्रह्मा यांचेही भगवान विष्णूंचा हाच प्रश्न विचारला होता. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवानिदेव, हे जगदीश्वर, आपण कोणाचे ध्यान करता? हे महान तप आपण कोणाचे करीत आहात? आपणाला असे तप करताना पाहून मला मोठे आश्चर्य वाटते आहे.
हे पाहून आश्चर्यकारक अशी कोणती गोष्ट असेल? मी आपल्या नाभिकमलातून उत्पन्न होऊन सुद्धा या अखिल विश्वाचा चालक आहे. मग आपल्याहूनही श्रेष्ठ असे कोणते एखादे दैवत आहे? असेल तर कृपा करून मला सांगा. ब्रह्माचा हा प्रश्न ऐकून भगवान विष्णूंनी सांगितले, हे ब्रह्मन ऐक, जरी सर्व सुर असुर मनुष्य तुला मला आणि शिवाला सृष्टीचे निर्माते, पालक आणि संहार मूळ मानतात, तरी सुद्धा विज्ञजनांचा तर्क असा आहे की आपणा तिघांचं कार्य एका अदृश्य शक्तीकडूनच केले जाते. सृष्टीचे सृजन करण्यासाठी तुझ्यात राजस शक्ती, माझ्यात सात्विक आणि शिवामध्ये तामस शक्ती अधिष्ठित आहे. जर ती शक्ती नसेल तर आपण आपली कार्ये करण्यास असमर्थ ठरू. म्हणून हे लक्षात घे की आपण नेहमी ज्या शक्तीच्या अधीन आहोत. आता परोक्ष प्रत्यक्ष कथा ऐक. प्राचीन काळी मी महासागरात पाच हजार वर्षे भयंकर महायुद्ध केले. त्यावेळी मधु आणि कैटभ या दोन मदमंत दैत्यांना मी देवीच्या कृपेनेच मारले होते. हे ब्रह्मा, त्यावेळी परात्पर करुणारूपा शक्तीला तू ओळखले नाहीस का? जर ओळखले आहेस तर मग पुन्हा पुन्हा का बरे विचारतोस? मी त्याच शक्तीच्या प्रेरणेची प्रारंभ पुरुष रूपाने महासागरात विचरत असतो. कच्छ, वराह, नरसिंह, वामन असे अवतार घेतो. हे काही मी स्वेच्छेने करत नाही. मी जर स्वतंत्र असतो तर कोमलशय्या सोडून गरुडाच्या पाठीवर आरूढ होऊन युद्धासाठी गेलो असतो का? मी स्वतंत्र नाही, त्या महान शक्तीच्या स्वाधीन आहे. म्हणून सदैव मी तिचे ध्यानात मग्न असतो. हे कमलोद्भवा, याच्याशिवाय अन्य मला काहीच माहीत नाही. नारद म्हणाले, हे व्यासमुनी, ब्रह्माने विष्णूकडून ऐकलेली ही गोष्ट मला सांगितली होती. म्हणून तुम्ही आता कल्याण आणि पुरुषार्थ प्राप्तीसाठी निसंशय त्याचा भगवतीच्या चरणकमलाचे ध्यान करा. तीच आपले सर्व मनोरथ पूर्ण करेल. सूत म्हणाले, नारदांचे बोलणे ऐकून व्यासमुनी देवींचे पदचरणांचे ध्यानधारणेसाठी तप करण्यास पर्वतावर निघून गेले. अध्याय एक संपूर्ण. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.